केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी केंद्रीय बजेट अर्थसंकल्प हा जाहीर केलेला आहे. तेरा अशा महत्त्वपूर्ण मोठ्या घोषणा आहेत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. संपूर्ण वर्ष आणि त्यापुढील काळ लक्षात घेऊन या अर्थसंकल्पात आम्ही विशेषतः रोजगार, कौशल्य प्रशिक्षण, M S E M E आणि मध्यम वर्गावर लक्ष केंद्रित करत आहोत. पाच वर्षाच्या कालावधीत चार पॉईंट एक कोटी तरुणांना रोजगार, कौशल्य प्रशिक्षण आणि इतर संधी उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील करत असल्याचं या ठिकाणी त्यांनी सांगण्यात आलेलं आहे. आता बजेटमध्ये मुख्य काय आहे ते पाहूया. तर बजेटमध्ये प्राधान्यक्रम सर्वाधिक समृद्धी आणि मजबूत विकासाचा मार्ग, कृषी क्षेत्राला प्राधान्य दिलं आहे. रोजगार आणि कौशल्य, सर्वसमावेश, मानव संसाधन विकास आणि सामाजिक न्याय, उत्पादन आणि सेवा, शहर विकास, ऊर्जा संवर्धन, पायाभूत सुविधा, नवोपक्रम, संशोधन आणि विकासावर भर दिलेला आहे. आता कृषी क्षेत्रासाठी काय दिले ते पाहूया. कृषी क्षेत्रातील उत्पादकता आणि अनुकूलता, डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा डी पी आय देशातील चारशे जिल्ह्यामध्ये डी पी आय वापरून खरीप पिकांचे डिजिटल सर्वेक्षण केले जाईल. जनसमर्थ आधारित किसान क्रेडिट कार्ड पाच राज्यामध्ये जारी केले जातील. लॉबस्टर ब्रूडस्टॉकसाठी केंद्रीकृत प्रजनन केंद्राचे नेटवर्क स्थापित करण्यासाठी आर्थिक सहाय्य प्रदान केले जाईल. ग्रामीण अर्थव्यवस्थेच्या वाढीला आणि रोजगार निर्मितीला गती देण्याच्या उद्देशाने राष्ट्रीय सहकार्य धोरण या ठिकाणी तयार केलं जाईल. याच्यामुळे देशभरातील शेतकऱ्यांना मोठा या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. तर कृषी क्षेत्रातील उत्पादकता आणि अनुकूलता, कृषी आणि संबंधित क्षेत्रासाठी एक पॉईंट बावन्न लाख कोटी रुपये, बत्तीस कृषी आणि बागायती क्षेत्रातील पिकांच्या एकशे नऊ उच्च उत्पादन आणि हवामान अनुकूल वाण शेतकऱ्यांना जाहीर केले जातील. देशभरातील एक कोटी शेतकऱ्यांचे प्रमाणीकरण आणि ब्रँडिंगद्वारे नैसर्गिक शेतीसाठी मजबूतीसाठी समर्थन केलं जाईल. अंमलबजावणीत मदत करण्यासाठी दहा हजार गरजांवर आधारित जैव इनपुट संशोधन केंद्र या ठिकाणी स्थापन केले जातील असं सांगण्यात आलेलं आहे. तर आता पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर कृषी आणि संलग्न क्षेत्रासाठी एक पॉईंट बावन्न लाख कोटी रुपये दिले. येत्या दोन वर्षात एक कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीसाठी मदत दिली जाईल. स्वावलंबनासाठी सरकार डाळी आणि तेलबिया मिशनवर भर देईल. बत्तीस उच्च उत्पादन देणारे आणि हवामान अनुकूल शेतीचे वाण प्रसिद्ध केले जातील. एकशे नऊ बागायती पिकांच्या नवीन जाती प्रसिद्ध केले जातील. विकसित भारतासाठी प्रथम प्राधान्य आणि कृषी क्षेत्रातील उत्पादकता आणि अनुकूलता, कृषी उत्पादकता वाढवण्यावर आणि हवामानाला अनुकूल वाणाच्या विकासावर भर दिला जाईल. पिकांचे उत्पादन, साठवणूक आणि विपणन मजबूत केले जाईल. भाजीपाला उत्पादन आणि पुरवठा साखळीसाठी क्लस्टर विकसित केलं जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया.
तर प्रमुख ग्राहक केंद्राजवळ भाजीपाला उत्पादन क्लस्टर तयार केले जातील. उत्पादन आणि भाजीपाला पुरवठा साखळी, संकलन, साठवणूक आणि विपणनाला प्रोत्साहन दिले जाईल. यासाठी सरकार एफ पी ओ, सहकारी संस्था आणि स्टार्टअप्सना प्रोत्साहन देईल. राज्याच्या सहकार्याने शेतीसाठी डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा लागू केल्या जातील. शेतकरी आणि त्याची जमीन तीन वर्षात डी पी आयमध्ये समाविष्ट केली जाईल. दोन हजार चोवीसमध्ये डी पी आयच्या मदतीने चारशे जिल्ह्यामध्ये खरीपाचे डिजिटल पीक सर्वेक्षण केले जाईल. सहा कोटी शेतकरी आणि त्यांच्या जमिनीचा तपशील रजिस्ट्रीमध्ये नोंदवला जाईल. जनसमर्थ आधारित किसान क्रेडिट कार्ड पाच राज्यांमध्ये जारी केलं जातील असं सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर रोजगार आणि कौशल्य प्रशिक्षण, महिला आणि विद्यार्थ्यांकडे विशेष लक्ष दिलेलं आहे. उद्योगाच्या मदतीने कार्यरत महिला वसतिगृह आणि क्रॅचची स्थापना, सरकारी संवर्धित निधीच्या हमीसह सात पॉईंट पाच लाख रुपयापर्यंत कर्जाची सुविधा देण्यासाठी मॉडेल स्किल लोन योजनेत बदल केला जाईल. या उपायामुळे दरवर्षी पंचवीस हजार विद्यार्थ्यांना मदत मिळण्याची अपेक्षा आहे. कर्जाच्या रकमेवर तीन टक्के वार्षिक व्याज सवलतीचे ई व्हाउचर थेट एक लाख विद्यार्थ्यांना देशांतर्गत संस्थांमधील उच्च शिक्षणासाठी दहा लाख रुपयापर्यंतच्या कर्जावर दरवर्षी दिलं जातील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता पुढे पाहूया रोजगार आणि कौशल्य प्रशिक्षण. पंतप्रधान पॅकेज रोजगार संबंधित प्रोत्साहन अंतर्गत तीन योजना जाहीर केल्या. ए प्रथम नोकरी शोधणारे, प्रथमच ई पी ओमध्ये नोंदणीकृत कर्मचाऱ्यांना पंधरा हजार रुपयापर्यंतच्या एका महिन्याच्या पगाराच्या तीन हप्त्यांमध्ये थेट लाभ हस्तांतरण. बी उत्पादन क्षेत्रात रोजगार निर्मिती, नोकरीच्या पहिल्या चार वर्षात कर्मचारी आणि नियोक्ता दोघांनाही त्यांच्या ई पी ओ योगदानानुसार थेट प्रोत्साहन दिले जातील. सी नियोक्त्यांना समर्थन, दोन वर्षांसाठी प्रत्येक अतिरिक्त कर्मचाऱ्यासाठी नियोक्त्याच्या त्याच्या ई पी ओ योगदानाच्या प्रति महिना तीन हजार रुपयेपर्यंत या ठिकाणी दिलं जातील. आता सर्वसमावेश मानव संसाधन विकास आणि सामाजिक न्याय, महिला आणि मुलींना लाभ देणाऱ्या योजनांसाठी तीन लाख कोटी रुपयाची तरतूद. ईशान्येकडील भागात इंडिया पोस्ट पेमेंट बँकेच्या शंभरहून अधिक शाखा उघडल्या जातील. देशाची अन्न सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी पोलावरम सिंचन प्रकल्प पूर्ण केला जाईल. विशाखापट्टणम चेन्नई इंडस्ट्रियल कॉरिडॉरमधील कोपर्ती भागात आणि हैदराबाद बेंगलोर इंडस्ट्रियल कॉरिडॉरमधील ओरवाकल भागात आवश्यक पायाभूत सुविधा केल्या जातील. आता उत्पादन आणि सेवा एम एस एम ई, तणावाच्या काळात एम एस एम ई क्षेत्राला बँक कर्ज सुलभतेने मिळावे यासाठी नवीन व्यवस्था जाहीर करण्यात आली. मुद्रा कर्ज मर्यादा दहा लाख रुपयावरून वीस लाख रुपये करण्यात आले. ट्रेड प्लॅटफॉर्मवर खरेदीदाराच्या अनिवार्य समावेशासाठी उलाढाल मर्यादा पाचशे कोटी रुपयावरून अडीचशे कोटी रुपयापर्यंत कमी केली जाईल. एम एस एम ई क्षेत्रात पन्नास बहु उत्पादन खाद्य विक्री युनिट स्थापन करण्यासाठी आर्थिक सहाय्य दिलं जाईल. एम एस एम ई आणि पारंपरिक कारागिरांना त्यांची उत्पादन आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत विकता यावी यासाठी पी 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 पद्धतीने ई कॉमर्स निर्यात केंद्र या ठिकाणी स्थापन केले जातील असं सांगण्यात आलेलं आहे. आता पुढे पाहूया पायाभूत सुविधा. अमृतसर कोलकाता इंडस्ट्रियल कॉरिडॉरवर गया येथील औद्योगिक केंद्राचा विकास. खालील रस्ते जोडणी प्रकल्प एकूण सव्वीस हजार कोटी रुपये खर्चून विकसित केले जातील. पाटणा पूर्णिया एक्सप्रेस, बक्सर भागलपूर द्रुतगती मार्ग, बोधगया, राजगीर, वैशाली आणि दरभंगा येथे रस्त्याच्या कामाला गती दिली जाईल. बक्सरमधील गंगा नदीवरील नवीन दोन लेन पूल. चालू आर्थिक वर्षात आंध्र प्रदेशच्या पुनर्रचना कायद्याअंतर्गत पंधरा हजार कोटी रुपयाचे विशेष आर्थिक सहाय्य या ठिकाणी दिलं जातील असं सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर शहरे ही विकासाची केंद्रे आहेत. आर्थिक आणि वाहतूक नियोजनाद्वारे पेरी शहर भागाचा नियोजनबद्ध विकास. विद्यमान शहराच्या क्रिएटिव्ह ब्राउनफील्ड पुनर्विकासासाठी फ्रेमवर्क. शंभर मोठ्या शहरासाठी पाणीपुरवठा, सांडपाणी प्रक्रिया आणि घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प आणि सेवा. तीस लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या चौदा मोठ्या शहरासाठी परिवहन संबंधित विकास योजना. P M Awas Yojana urban two point zero अंतर्गत एक कोटी शहरी गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना लाभ मिळणार आहे. निवडक शहरामध्ये शंभर साप्ताहिक हाट किंवा स्ट्रीट फूड हब तयार केले जातील. सार्वजनिक खाजगी भागीदारी म्हणजे पी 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 पद्धतीने औद्योगिक कामासाठी भाड्याच्या घराचे बांधकाम या ठिकाणी केलं जातील असं सांगण्यात आलं आहे. आता पंतप्रधान आदिवासी प्रगत गाव अभियान. आदिवासी समुदायाची सामाजिक आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी प्रधानमंत्री आदिवासी उन्नत ग्राम अभियान सुरू केलं जाईल. योजनेअंतर्गत आकांक्षी जिल्हे आणि आदिवासी बहुल गावांमधील आदिवासी कुटुंबाच्या संपूर्ण कव्हरेजसाठी पावले उचलली जातील. याचा फायदा त्रेसष्ट हजार गावातील पाच कोटी आदिवासींना होणार आहे. तर अशा प्रकारे अर्थसंकल्पामध्ये या तेरा महत्त्वपूर्ण मोठ्या घोषणा होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.